नमस्कार सगळ्यांना. Super Mom या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि हा व्हिडिओ आजचाच आहे. आज rakshabandhan आहे जो तुमच्यापर्यंत येतोय आणि आता लिटरली 3 वाजत आले आणि मी हे शूट करते आणि ते लगेच मी तुमच्याबरोबर शेअर करते. एवढं काय बुवा व्हिडिओ आलाच पाहिजे असं काही नाही, परंतु तुम्ही समजू शकता, ज्या माझ्या मैत्रिणी तुम्ही सगळ्या ज्या मला रोज बघता, तुमच्याशी एक नातं तयार होतं, एक नातं आपुलकीचं, प्रेमाचं, आपलेपणाचं, ते तुमच्याशी तयार झालेलं आहे कुठे ना कुठे, आणि म्हणूनच हे शेअर करते. बाकी असं काही नाही की एक व्हिडिओ टाकायचा म्हणून मी घाईघाई बसली आणि व्हिडिओ करते. माझा लुक इग्नोर करा, कारण की मी आंघोळ पण केलेली नाही ना मी केसांना कंगवा लावला आहे आणि बाकीच्या गोष्टी तर फारच लांब राहिल्या. आजचा दिवस जगातल्या सगळ्याच बहिणींसाठी खूप खास आहे, कारण की आज rakshabandhan आहे नाही का. परंतु माझ्यासाठी खास नाही आहे. तर का खास नाही आहे ते तुम्ही पण समजू शकता. तरी पण वाईट बोलण्याआधी सगळ्यात पहिले आपण आपल्या जीवनामध्ये काय चांगलं आहे त्याच्याकडे बघितलं पाहिजे आणि तो विचार लक्षात घेता पहिले तर परमेश्वराला ही प्रार्थना करेल की माझा छोटा भाऊ, सगळ्यात लहान सागर, त्याला दीर्घायुष्य दे, माझं आयुष्य त्याला लागू दे, त्याला सुखात ठेव, त्याच्या नखाला सुद्धा इजा नको होऊ देऊ. पहिले तर लहान भावासाठी परमेश्वराकडे ही प्रार्थना करते. माझा भाऊ आहे ना मिलिंद, तुम्हाला सगळ्यांनाच कल्पना आहे, तुम्ही सगळे माझ्या भाऊ मिलिंदबद्दल जाणून आहात. काही मैत्रिणी तर फार पूर्वीपासून माझे व्हिडिओ बघतात, तर त्यांनी माझ्या भावाला बघितलेलं आहे व्हिडिओंमध्ये. आणि आजच्या तारखेत बऱ्याचदा मला असं कधीतरी अशी त्याला बघायची इच्छा होती, त्याला ऐकायची इच्छा होती, तेव्हा असे व्हिडिओ आहेत. मग मी माहेरी गेले असतानाचे म्हणा किंवा तो माझ्या घरी आला असतानाचे म्हणा, की ज्याच्यामध्ये माझा भाऊ बोलतोय, हसतोय, जोक करतोय, तर ह्या आठवणी आहे. कधी असा विचार नव्हता केला की ह्या अशा पण रूपाने आपण त्या बघू बुवा मेमरीज, असं कधी स्वप्नातही विचार नव्हता केला. दुर्दैवाने ती वेळ आली, परंतु हा कुठेतरी असंच वाटतं की माझ्या व्हिडिओंच्या रूपाने मी माझ्या भावाला ऐकू शकते, बघू शकते. हृदयात तो आहे आणि तो कायम राहील, त्याची जागा कोणीच घेऊ शकत नाही. परंतु असं डोळ्याने बघायची इच्छा होती तेव्हा बघते. आत्ता नुकताच माझ्या आईचा फोन आला होता. माझ्या आई आणि मी रोज बोलते, मी तुम्हाला नेहमी सांगते की माझ्या आईशी माझं रोजच बोलणं होतं. तर आत्ता आईचा फोन आला आणि आई रडून बोलत होती की माझ्या भाऊचा फोन आला का बुवा तुला?
चार बहिणी तिथेच आहे, गावामध्येच आहे. तर मग त्या गेलेल्या आहे तिथे आईच्या घरी, एक दोघी जणी गेलेल्या आहे. सण तर काही साजरा करणारच नाही, कोणीच कोणाला राखी बांधणार नाही. म्हणजे त्यांनी आत्ता तरी, आता 3 वाजले, आईला मी विचारलं काहीतरी असतं ना की काय म्हणता, नाट मोडायचं असतं बुवा. तर मग मी काल आईला बोलले की बघ म्हटलं असं काही नियम असेल, कारण दिवाळीच्या वेळेस ना माझी आत्ते बहीण आहे पालखेडला, कमळा अक्का म्हणून, तर मग तिने फोन करून सांगितलं होतं की सागर जो गेला त्याला तर काय आपण काही करू शकत नाही, पण जो आहे बुवा तर त्याच्यावरून कोणी पण एखादी जणीने दिवा ओवाळा म्हणे, नाटमोडा बुवा असं त्याच्यावर कोणीतरी त्याच्यावरून दिवा ओवाळा असं सांगितलं होतं. मग बाकी कोणी नाही, फक्त मीच एक निमित्त म्हणून एक नाट मोडायचं म्हणून त्याच्यावरून तेव्हा दिवा ओवाळला होता. बाकी कोणीच नाही, सण तर साजरे केलेच जात नाही. मग आईला मी काल बोलले की माझ्या काकू वगैरे तिथे गल्लीतच राहायला आहे, तर आईला म्हटलं बघ जर कोणी असं काही सांगितलं, कारण आईला पण विशेष एवढी माहिती नाही. आई लहानपणापासून अशी वाढली की आईला आई बहीण कोणीच नसल्यामुळे तिला पण असं खूप रीती पद्धती असं खूप नाही माहिती. त्याच्यामुळे मग मी आईला बोलले की बघ कोणी जर सांगितलं की नाट मोडायला बांधावा कोणीतरी, तर कोणीतरी एक जण बांधून द्या. तर मग मी आत्ता आईला तेच विचारलं की त्याला कोणी राखी बांधली का, तर आई बोलली नाही, कोणी असं काही सांगितलं नाही आणि कोणी नाही बांधलं. तर मग जे भाचे आहे छोटे त्यांना पण आता भावाचीच मुलगी पण आहे, मुलं पण आहे, पण मग rakshabandhan हे साजरं केलंच गेलं नाही असं. परंतु माझा भाऊ मिलिंद आहे ना, मी आधी पण सांगितलेलं आहे तुम्हाला, त्याला एवढ्या बहिणी होतो आम्ही 6-6 जणी, परंतु त्याला खूप आवडायचं, आम्ही सगळ्या जणी खूप आवडायचो. आणि असा कुठलाही सण असो, मेन म्हणजे rakshabandhan आणि दिवाळी हे दोन सण तर तो आठवणीने नंबरशीर एक नंबरच्या बहिणीपासून फोन करायला सुरुवात करायचा. बबला अक्काला फोन केला, असं लाईनशीर सगळ्यांना फोन करायचा. ज्या गावातल्या आहे त्यांच्याशी पण फोनवर बोलून घ्यायचा की बाई तुला केव्हा घ्यायला येऊ, बाई तुला घ्यायला येऊ का, त्यांनाही घ्यायला जायचा. मला विशेष कधी घ्यायला यायची गरज नाही. माझी जी पनवेलला बहीण राहते तिला बऱ्याचदा घ्यायला पण जायचा, कधी मुंबईला म्हणा, पिशोरला म्हणा. आमचं काय आम्हीच जाऊन लागायचो, त्याच्यामुळे मला कधी घ्यायला यायची वेळ आली नाही. परंतु हो, तो त्याचं कर्तव्य समजून दिवाळी आणि rakshabandhan ह्या दोन्ही सणांना आठवणीने तो आम्हाला घ्यायला जायचा. आणि त्याने ना माझा भाऊ खूप, माझं माहेरचे लोक म्हणा किंवा माझे भाऊ म्हणा, खूप असे पैशावाले श्रीमंत लोक आहे असं नाही, परंतु माझ्या भावाचं मन खूप मोठं होतं, खूप मोठा मनाचा होता माझा भाऊ. त्याच्या खिशामध्ये जर आता पैसा हा असा असतो, कधी माणसाकडे खूप असतो, कधी एक रुपयाही नसतो, नाही का.
त्याच्याकडे जर पैसे असले ना, तो कधीच विचार करत नव्हता. आता वडील जुन्या जमान्याचे, वडिलांना वाटायचं की rakshabandhan ला 500-500 किंवा 1000-1000 ठीक आहे बुवा, एवढ्या आहे कुट्याच्या 6-6 जणी आहे तर बस झाले. पण तो नाही, त्याला कधी असं कमी द्यायला आवडलं नाही की त्याने प्रत्येकीला 2-2 हजार नाही तर 3-3 हजार रुपये द्यायचे. कधीच त्याने पैशामध्ये जीव घातला नाही, कोणाच्याच बाबतीत नाही. आणि मग आल्या बुवा ह्या आणि केला पुरणाचा स्वयंपाक, झाला पाहुणचार आता, असं कधी नाही. लगेच त्याने म्हणायचं, बाई संध्याकाळी नॉनव्हेज ज्या खाणाऱ्या असल्या तर मटण आणू, मासे आणू, बिर्याणी करू, हे कर ज्योती, बायकोला सांगायचं. बायको पण त्याच्यासारखीच मिळाली त्याला नशिबाने, ती पण खूप मनापासून करते, सगळ्यांचं करत आली. म्हणताना चांगल्याच्याच वाटायला दुःख येतं असंच म्हणावं लागेल. असं वाटतं की तो एवढा चांगला वागला आणि त्याचा चांगुलपणाच त्याला नडला की काय बुवा, नाही का? आपण सगळेच असं ऐकतो, जो आवडे आपल्याला, जो आवडे सर्वांना तोच आवडे देवाला बुवा. तर मग असं वाटतं की एवढा तो चांगला वागायचा, त्याचं चांगलं वागणंच त्याला नडलं की काय. बरं असं नाही ना की तो एक ठराविक लोकांशीच तो चांगला वागला, असं नाही. त्याने एक मुलगा म्हणून आईवडिलांवर खूप प्रेम केलं, खूप प्रेम केलं. आई असं आता खालीवर घर आहे ना, वरच्या घरामध्ये आई कशी, वडील खाली असतात, वडील पॅरलाइज आहे, ते स्वतःचं स्वतःच करता सर्व, त्यांचं काही करावं लागत नाही, पण मग लक्ष ठेवावं लागतं रूममध्ये, म्हणजे ते बाथरूमला वगैरे जाता, गल्लीमध्ये चकरा मारता, तुम्ही तर ओळखू नये. पण मग वडील खाली राहता म्हणून आई पण खालीच राहते शक्यतो, मधून मधून जाती वरती. घरही काय माझ्या आईवडिलांचं खूप मोठं असं नाही, खाली 2 रूम, वर 2 रूम, मागे आहे पुष्कळ, पण भाडेकरी वगैरे असता. माझी बहीणच राहायची, आता कशाचे भाडेकरी. पण मग आईवरती गेली की त्याने आईला म्हणायचं, आई बैस ना माझ्याजवळ, ए आई बैस ना माझ्याजवळ. ते आईला सारखं आठवतं. आणि ते मागून झोपून आला, वडिलांच्या रूममध्ये गेला की वडिलांना म्हणायचं, का हो दादा तुम्ही खूप वेळ झोपले आज, तुमची तब्येत बरी नाही का, असं वडिलांची चौकशी करायची. आणि वडिलांनी जर चुकून काही शब्द खायच्या पदार्थाचं काहीच काय काढलं नाव, तर ते त्याला थोडं थिडकस कधीच मनास नाही आलं, भरपूर आणून टाकायचं. वडिलांनी एक मागितले असेल तर त्याने 4 गोष्टी आणून दिल्या असेल. वडिलांना माझ्या खाण्याचा खूप शौक, तर वडिलांसाठी जे म्हणेल ते आईस्क्रीम, गुलाबजाम, पेढे, लाडू, आंबे, फळं जे म्हणेल ते त्याने भरपूर आणून टाकायचं. कधी पण काही खाऊ आणलं असेल तर वरती पण घर आहे तर कधीच त्याने वर नेला नाही, जे काही आणायचं ते वडिलांजवळ ठेवून द्यायचं. असं वडिलांची पण खूप त्याने सेवा केली. माझ्या वडिलांना पॅरलाइज झाला तेव्हा नाशिकला माझे वडील महिना 15 दिवस होते, तर मग त्यांना ते उचलून कमोडवर ठेवावं लागायचं, त्यांना आंघोळ घालणं सगळं सगळं माझा भाऊ करायचा. प्रशांतजी पण राहायचे जोडीला, पण वडील टॉयलेटला असताना मध्ये वडिलांजवळच बसून राहायचं. असं नाही वडिलांना माझ्या एकदमच असं हे नव्हते, पण तो वडिलांजवळच राहायचा.
तेव्हा त्याने वडिलांची खूप सेवा केली. त्याच्यानंतर माझ्या वडिलांना आहे ना मागे हिपमध्ये एक जखम झाली होती, गलण म्हणतो ना तसा गलण झाला होता. आणि तेव्हा आई माझ्याकडे इथे ठाण्याला आली होती. बरेच दिवस आई, 15 एक दिवस म्हणजे 15 दिवस आईसाठी खूप झाले. आई शांततेने राहत नाही कुठं, पण मग राहिली होती तेव्हा 15-18 दिवस राहिली होती. पण मग तेवढ्यात त्यांना तो गलण झाला आणि तो इतका पिकला आणि इतका मोठा झाला, इतका मोठा झाला आणि ती खूप मोठी जखम तयार झाली वडिलांना. मग तिथे सिन्नरलाच चव्हाणके म्हणून डॉक्टर आहे, तिथे घेऊन गेले वडिलांना. तर डॉक्टरांनी सांगितलं की दादांचं आता खरं नाही बुवा, कारण वडिलांना शुगर आहे आणि शुगर असलेल्या माणसांची जखम लवकर भरत नाही. तर डॉक्टरांनी सांगितलं की मिलिंद, आता दादांचं काही खरं नाही बरं का. तर एखादं लहान पोरगं कसं रडतं असं त्याने मला फोन केला रडून, अक्षरशः मोठमोठ्याने रडायला लागला की गुड्डीताई, डॉक्टरांनी दादांबद्दल असं सांगितलं बुवा. मी त्याला म्हटलं रडू नको ना बेटा, रडू नको, रडू नको, अरे काही नाही होणार, रडू नको. डॉक्टरांनी असं सांगितल्यानंतर तुम्ही विचार करा, त्याने त्या दिवशी दादांचं जे नर्सने ड्रेसिंग केलं, डॉक्टरांनी केलं, त्याने तिथं पाहून घेतलं. आणि मग तो बोलला की मी रोज असं ड्रेसिंग घरी करेल. त्याने डॉक्टरांना सांगितलं की तुम्ही ड्रेसिंगच्या लागणाऱ्या, आता खेडेगावात एवढं काय पर्सनल नर्स आणि रोज घरी येऊन करेल एवढं काय ते आणि नाही त्या गोष्टी, पण तो बोलला की मी करेल रोज, मला सांगा फक्त तुम्ही. मग ते त्याने रोज ड्रेसिंग केलं आणि वडिलांची पूर्ण जखम त्यांनी बरी केली, वडिलांना पूर्ण बरं केलं. बहिणीच्याही बाबतीत आता मोठी बहीण आपली अक्का सिन्नरमध्ये काही काम असलं, तिने जर फोन केला ना, मिलिंद काय रे कुठे आहे, ये, आलो एकच मिनिटात, 5व्या मिनिटाला बहिणी पुढे हजर, 5व्या मिनिटाला. प्रशांतजींना अटॅक आला, सगळ्यात पहिले मी फोन कोणाला केला असेल तर त्याला. आणि मी रडायला लागली. मला बोलला रडू नको, आपण दुनिया इकडचे तिकडं करून टाकू, दाजींना काहीच होणार नाही, तू रडू नको. एक मॉरल आमच्या सगळ्यांचा सपोर्ट होता तो. कोणत्याही बहिणीला, मलाच नाही कोणालाही त्याची गरज असल्यानंतर तो तिथं हजर राहणारच. बरं, फक्त आमच्या कुटुंबासाठीच तो होता का, तर नाही. त्याच्या सासूबाई, सासरे नाही आहे त्याचे दुर्दैवाने, पण त्याच्या सासूबाईंना आणि त्यांना पण खूप त्याचा आधार होता. मॉरल सपोर्ट आपण ज्याला म्हणतो, आधार बुवा एक आपला जावई, त्यांना भूषण होतं की नाही का, मुलाच्या जागी त्यांचंही काही असलं, त्यांनी घर बांधलं, त्यांनी मुलाचं लग्न केलं, तर त्याने पुढे होऊन त्याने काय, माझा लहान भाऊ पण होता त्याच्याबरोबर, मेवण्याचं लग्न पुढाकार घेऊन सगळ्या गोष्टी केल्या. तिथंसुद्धा एक चांगला जावाई म्हणून त्यांनासुद्धा खूप आठवण येते त्याची. त्याच्यानंतर बाहेर जगामध्ये पण त्याचं प्रत्येकाशी इतके चांगले संबंध, कधी तो कोणाला उभरलाच नाही, कोणालाच उभरला नाही.
म्हणजे 13 दिवस दुःखाचे जेव्हा आम्ही होते, मी म्हणजे अक्षरशः आपण म्हणतो ना मुंग्यांसारखी रांग लागलेली होती, मुंग्यांसारखी. 15 पोते साखर. आता ज्या ताईंना माहीत नाही त्या म्हणतील साखर कशाबद्दल, तर गावाकडे पूर्वी अशी प्रथा होती, दुःख घरी स्वयंपाक होत नाही तर जेवण घेऊन जायची प्रथा. पूर्वी असं 4-5 पोळ्या थोडीशी भाजी नेली जायची अशी प्रथा होती. अजूनही आहे माझ्या माहेरी, कोणी कोणी नेतं, पण हळूहळू दिवसमानानुसार पद्धती चेंज होत गेल्या. मग जेवण नेण्याऐवजी आता चहा साखर नेता, म्हणजे 1 किलो साखर 10 रुपयाचा पुडा, 2 किलो साखर, ज्याला जेवढी न्यायची तेवढी नेता. तर अक्षरशः 15 पोते साखर भरली होती त्या 13 दिवसामध्ये. आणि मुंगीसारखी लाईन लोकांची. आणि कितीतरी लोकांना माझे आई वडील ओळखत नव्हते, आम्ही पण ओळखायचो नाही. मग ते आलेले लोक सांगायचे की मिलिंद भाऊला आम्ही कसं ओळखतो ब, मुंबई कल्याण, त्याला ना घोड्यांचा शौक होता, घोड्यांचा घोडा पण आहे, अजूनही आहे माझ्या वडिलांकडे. तर मुंबईचे त्याचे मित्र, कल्याणचे मित्र, खेडेपाड्यांवर जिकडे त्या घोड्यांच्या शर्यती होता ना, सिन्नरला आहे असं सुळेवाडी, लिंगटांगवाडी, भाटवाडी अशा वाड्या आहेत, तिथे पण ते घोड्या टांगे घोडे काय असतं ते व्हायचे ना, तर तो तिथे जायचं. तर खूप सगळे मित्र कंपनी आणि खूप लोकांशी त्याचे खूप प्रेमाचे संबंध होते. म्हणजे मी सांगते ना, असे आता नातेवाईक लांब लांब कोणी पण सांगायचं, कधी पण तो कुठे भेटला असेल, मग तो गाडीवर जरी असेल तरी हात तरी करेल, चला तरी म्हणेल, काय ग बाई तुला कुठे सोडून देऊ का, कोणाचीही चेष्टा करायची. मग त्या मावशी आहे का चुलती आहे, चेष्टा करायची त्याने सगळ्यांशी, सगळ्यांशी हसून खेळून. असा खूप गुणाचा माझा भाऊ होता, खूप गुणाचा. मेवणे त्याला आवडायचे, मेवण्यांची प्रशांतजींना सुद्धा, का ओ दाजी, त्याचं ते नेहमी आम्हाला आठवतं, प्रशांतजींना पण आठवतं त्याचं ते फोनवर बोलणं, आपलेपणाने फोन करायचा, काय चाललं, अशी त्याचे त्याचे ते शब्द असे कानामध्ये. आता मी घरातल्यांशी एवढं शेअर नाही करत, मला दिवसातून किती बी आठवण आली मी एकांतामध्ये रडून घेते, कारण की शेवटी माझा भाऊ होता तो आणि जेवढा काळ मी त्याच्याबरोबर घालवला आहे, सगळ्यांनाच आठवण येते. सगळ्या मेहुण्यांना म्हणा, सगळ्या भाच्यांना म्हणा, पोरांना, प्रशांतजींना, सगळ्यांना आठवण येते. पण मी जसं परवा तुम्हाला सांगितलं की मी ग्रंथ वाचता वाचता, अध्याय वाचता वाचता मला रडायला आलं. आपण नाही सांगत एवढा, कशावरूनही आपल्याला आठवण येते ना आपल्याला रडायला येते, आपण प्रत्येक वेळेस नाही सांगत बसत. तर मी प्रत्येक वेळेस rakshabandhan ला जायचंच असं नाही, म्हणजे मला नाही आठवत की मी प्रत्येक वेळेस गेलीच आहे बुवा असं नाही. कारण कसं होतं, 6-6 बहिणी, मग आपण जायलाच पाहिजे तरच राखी बांधली जाईल असं काही नाही. नेहमी डोक्यात हे असायचं की गावातल्या बहिणी आहे बुवा, गावातल्या बहिणी आहे. जेव्हा पॉसिबल झालं तेव्हा तेव्हा गेली आहे.
परंतु मी जाओ ना जाओ त्याचा फोन यायचा 2 दिवस आधीच की तू येणार आहे ना मग, येते ना मग, आलो बरं का मी तुला घ्यायला रस्त्यामध्ये, असं काहीतरी जोक करेल. त्याला माहीत राहायचं दाजी हिला घेऊन येतील, यायचं असलं तर ही येतेच बुवा, मग हिला काही घ्यायला जायची गरज नाही, ही येते बुवा. पण ते जे त्याला काही आई वडील सांगत नव्हते की तू फोन कर, गुड्डी ताईला फोन कर की बबला, असं त्याला कोणी सांगत नव्हतं. आणि लहान होता, म्हणजे ठीक आहे तो देवाने नेला तेव्हा 38-39 वर्षाचा होता, पण आमच्यासाठी तर लहानच होता ना, आमच्या सगळ्यांच्या पाठीवर तो झाला होता. तर लहान होता, त्याला कोणी जबाबदारी सोपवली नव्हती, त्याचं त्यांनी स्वतःवर घेतली होती की आपली जबाबदारी आहे बुवा. मी सांगते ना नेहमी की कधी त्याने लहान भाऊ असून वडिलांची जागा घेतली, कधी आम्हाला असं लक्षातसुद्धा नाही आलं. तर खूप मनमोकळेपणे बोलणारा, प्रेमाने बोलणारा, हसून खेळून राहणारा असा माझा भाऊ. मागच्या वर्षीच्या जूनमध्ये मी माझ्या लग्नानंतर 26 वर्षामध्ये पहिल्यांदा मी माझ्या माहेरी 10-12 दिवस राहिली, नॉनस्टॉप 12 दिवस एकटी. लग्नानंतर पहिल्यांदी. कसं ना माणसाला कशी म्हणजे बुद्धी होते, मी कधी राहिली नाही पण तेव्हा राहिली. तर त्याला खूप आनंद वाटाय तो म्हणायचा ह्या वेळेस बरी राहिली तू गुड्डीताई, ह्या वेळेस बरी राहिली. तर 10 जून नंतर मग काय लगेच rakshabandhan आलं. ऑगस्टमध्ये होतं का कुठल्या महिन्यात होतं, ऑगस्टमध्येच असेल. तर मी हैदराबादला होते मला आठवतं. आणि जूनमध्ये गेला तेव्हाच मी सांगितलं होतं आता मी काय rakshabandhan ला येणार नाही, आता तुम्हीच या दिवाळीला असं. पण तरी त्याने मला आहे ना rakshabandhan च्या आदल्या दिवशी फोन केला मिलिंदने, आणि तो मला बोलला की बाई मी तुझं तिकीट बुक करतो म्हणे फ्लाईटचं, ये ना म्हणे तू. म्हटलं अरे नको म्हटलं आता मिलिंद. अरे ये बुवा म्हणे, 2-3 दिवसासाठी ये बुवा, सगळ्या आहे तू नाही म्हणे, असं माझा भाऊ म्हटला. मी म्हटले नाही नाही नको म्हटलं नको. मला काय माहिती असं की पुढच्या rakshabandhan ला आपला भाऊ नाही राहणार, की पुढच्या rakshabandhan ला आपल्याला कोणाचा फोन येणार नाही, असं मला माहीत नव्हतं तेव्हा, नाही तर मी गेली असती. म्हणताना असं काही घडायचं असतं तेव्हा प्रशांतजी नेहमी मला सांगता की त्याला असं जायचं होतं ना, खूप अशा गोष्टी घडून गेल्या की तो मला असे बहीण भावाचे रील पाठवायचा, खूप अशा गोष्टी घडून गेल्या. तेव्हा नव्हती कल्पना की पुढच्या rakshabandhan ला आपला भाऊ नाही राहणार. तर असंच काही आजचा दिवस, म्हणून माझा काही मूड झालाच नाही कशाला, म्हणून मी काही आज आंघोळही केली नाही, काहीच नाही. कारण की आपल्याला, मी म्हणते ना, आपण देवावर राग का करतो, जेव्हा आपण देवाला आपलं समजतो ना की देवा तू माझा आहे, मग जेव्हा ज्याला आपण आपलं समजतो आपण त्याच्यावर राग करतो, रुसवा करतो. म्हणून त्या देवावर हा माझा राग रुसवाच की मी आज तुमची पूजाही करणार नाही, मी आज तुम्हालाही राखी बांधणार नाही. मला माहिती खूप सगळ्या मैत्रिणी मला सांगतील की सोनाली, हे जीवनाचं हे आहे बुवा, जन्म मृत्यू आपल्या हातात नसता काही गोष्टी, सगळं सगळं मान्य आहे, सगळं पटतं, सगळं कळतं, तरी मन नाही काही गोष्टी मानायला तयार होत. मी नाही केला, करीनाने केली, देवांची पूजा केली, तिने देवांना राखी बांधली. तिला म्हटलं मी नाही करणार बाई, तुला करायचं तर तू कर, तर तिने ते केलं. जेव्हापासून फोन आला त्याच्या हातामध्ये, पहिल्यापासून तर नाही म्हणणार मी, पण जेव्हापासून त्याच्याकडे फोन आला तेव्हापासून एकही rakshabandhan असं नाही गेलं की माझ्या भावाने फोन नाही केला. हे पहिलं rakshabandhan की माझ्या भावाचा मला फोन नाही आला की कधी येते बाई तू असं.